KOPARGAON तालुक्यातील बिबट्याच्या हल्ल्याची मालिका सुरूच असून आज पुन्हा एकदा येसगाव शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात शांताबाई अहिलाजी निकोले वय साठ राहणार येसगाव या महिलेचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शांताबाई सकाळच्या सुमारास शेतात गवत कापण्यासाठी गेल्या असताना झुडपात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक झडप घातली. हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. घटनेनंतर परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. चार दिवसांपूर्वी टाकळी शिवारात तीन वर्षीय नंदिनीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर नागरिकांनी तीव्र आंदोलन केले होते. मात्र ठोस उपाययोजना न झाल्याने आज पुन्हा एका निरपराध महिलेचा बळी गेला आहे. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन छेडत वनविभागाविरोधात निषेध नोंदवला. नागरिकांचा इशारा आहे की जोपर्यंत हा बिबट्या ठार मारला जात नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. दरम्यान घटनेची माहिती मिळताच आमदार आशुतोष काळे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी अधिकाऱ्यांना नरभक्षक बिबट्याला शूट ॲट साईट करण्याची मागणी केली आहे. सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता असून पोलीस आणि वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी तैनात आहेत. ग्रामस्थांमध्ये अजूनही भीतीचं सावट कायम आहे.
आज सहा दिवस झाले आमच्या येसगावमध्ये ही दुसरा बळी आणि हा घेतलेला प्रशासनाने घेतला बळी असं म्हणेन मी, कारण हे निष्क्रिय प्रशासन एकदम हलगर्जीपणा चालू आहे. आमचे बिब दिवस घटना झाल्यानंतर दोन दिवसांनी पिंजरे आणून लावतात आणि परत चार दिवसांनी घेऊन जातात. अहो, आम्हाला फसवतात हो, शेतकऱ्यांना फसवतात. तुम्ही समाधान करता शेतकऱ्यांचं फक्त का बा आम्ही पिंजरे आणले, आमचं काम केलं. अहो तो रेंजर अधिकारी काय त्याचं नाव, हरामखोरच्या हातात एवढी एवढी काठी, रोडे नाव काय तरी त्याचं, हरामखोरच्या हातात एवढी काठी, फक्त काठी. अरे ते काठीने कुत्रा मारायचं नाही. आणि अ?
सुद्धा नव्हतं त्याच्याकडे त्यांच्याकडे
मग साहेब काय करायचं आम्ही?
हे सुद्धा
अहो आमच्या घराच्या शंभर फुटावरून जर आमची महिला ओढून नेली, बिबट्यानी मारली, तर आम्ही शेतकऱ्यांनी शेती करायची की नाही? खायचं काय आम्ही? आमचा दूध धंदा आहे, आमच्या महिला रानात गवताला जातात, हा लेकरं शाळेत जातात. अहो आम्ही काय सगळं अधांतरी झालं, सगळं अधांतरी. कोणाच्या भरोश्यावर आम्ही काय करायचं? प्रशासन काय करीत नाही, स्थानिक संस्था काय करीत नाही, काय एकदम भयानक चित्र आहे. आता तुम्हाला सांगतो, आम्ही जोपर्यंत तो बिबट्या मारला जाणार नाही तोपर्यंत ह्या महिलेचा मृतदेह आम्ही जाणार नाही, हे तुम्हाला सांगतो, आजच सांगतो. आम्ही जोपर्यंत तो नरभक्षी बिबट्या पकडला जाणार नाही, मारला जाणार नाही, तोपर्यंत आम्ही या महिलेचा इथं मृतदेह असाच ठेवणार.
हायवेचं बोला.
हा, आम्ही हा पूर्ण रस्ता हवे नगर माडो हवे पूर्ण तोपर्यंत जाम ठेवणार जोपर्यंत आम्हाला त्याचा निर्णय लागत नाही. आम्ही आता भूल थापाला बळी पडणार नाही, कारण आम्ही दुसरी घटना झाली ते वारंवार तेच सांगितलं जातं आम्हाला, वावरात जायचं, महिलांना वावरात पाठवायचं, जा-, पा-, जाऊ शकत नाही. सगळं एकदम विदारक चित्र आहे साहेब. तुम्ही हा.
नाही काम केलं खायचं काय?
प्रशासनाला आमची विनंती आहे, एक एक चार पाच दिवसापूर्वी एक तीन मुले तीन वर्षाच्या मुलीवर इथं एक हल्ला झाला, ती मुलगी पण जागेवर ठार झाली आहे. आज एक पंचावन्न साठ वर्षाच्या महिलेवर इथं हल्ला झालेला आहे. आणि वन विभाग अं, त्यांच्याकडे जेव्हा आपण त्यांना बोलवतो त्यांच्याकडे काठ्या किंवा असं काही अं, भक्कम असं काही त्यांच्याकडे हतियार काही उपलब्ध राहत नाही. बिबट्या त्यांच्या समोरून निघून जाऊ राहिला. आणि प्रशासनाला आमची विनंती आहे, त्यांच्याकडे जर फोर्स फाटा आणि काही माणसांची कमतरता किंवा हत्यारांची कमतरता असेल तर त्यांनी ना आमच्याकडे भरपूर मोठी टीम आहे, त्यांनी आम्हाला परमिशन द्यावा का बाबा तुम्ही तुमच्या पद्धतीने मारून टाका आणि आमच्याकडे या, तर आम्ही त्यालाही तयार आहोत. आणि सगळे आता सगळे इतके त्रस्त झाले का लहान पोरं वगैरे कोणी शाळेत प- पाठवायला तयार नाही आहे, शेतामध्ये काम करायला तयार नाही. आणि इथं ज- ज- जेवढे शेतकरी आहे हे सगळे त्या बिबट्याच्या सावटामध्ये रोज ये जाय करताय, पण त्यांना उदरनिर्वाहासाठी रोज बाहेर जावं लागतंय. त्यासाठी प्रशासनाला आमची विनंती आहे, तुमच्याकडून जर होत नसेल तर आम्हाला तुम्ही परमिशन द्या मारायचं म्हणून, तुम्ही हत्यार पण देऊ नका, आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना मारू.